हॅलो नमस्कार, मी सायली तुमचे स्वागत करते पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. कसे आहात सगळे? मस्त राहा, स्वस्थ राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप चांगला जावो. हा व्हिडिओ आहे laxmipoojanच्या दिवशीचा. दिवाळीचा फराळ बनवला होता 2 ते 3 दिवस, त्यामुळे किचन ओटा आणि गॅस जो आहे ना तो खूप घाण झालेला होता, म्हणजे तेलकट झालेला होता. आता दिवाळीचे जे पदार्थ असतात ते पूर्ण आपण तेलामध्येच करतो, त्यामुळे साहजिकच आहे की आपलं किचनचा जो गॅस आहे, ओटा आहे, तो घाण होणारच. त्यामुळे मला चला पटकन असं टाईम आहे तर क्लीन करून घेऊ, कारण laxmipoojanची तयारी करायची, ती रांगोळीही तयार करायची होती आणि त्याच्यासाठी ना खूप वेळ लागतो रांगोळीसाठी. म्हणून जे आहे ना मी तो धुवून घ्यावा, बाकीचं सगळं सामान ओट्यावर तसंच होतं, कारण आता हे सामान काढत बसलं तर मला परत वेळ गेलेला असता. म्हणून जे आहे ना तसंच सामान ठेवून जे आहे ना फक्त ओटा धुवा असा विचार केला, गॅसही धुवावा, जेणेकरून संध्याकाळी laxmipoojanसाठी आपलं घर कसं स्वच्छ क्लीन असावं या उद्देशाने जे आहे ना मी फक्त ओटा धुवायचा प्रयत्न केला, बाकी सामान तसंच ठेवलं. सामान हलवलं असतं परत टाईम गेलेला असता, परत मला सगळ्या गोष्टीसाठी उशीर लागला असता. म्हणून जे आहे ना मी फक्त ओटा क्लीन करून घेतला. बाकी खालच्या ट्रॉल्या ज्या आहेत ना त्या तशाच आहेत, त्याच्यावरून फक्त सुका कपडा फिरवलेला होता, म्हणजे जे तेलकट असेल ते निघण्यासाठी. मागची खिडकी तर मी नवरात्रामध्येच क्लीन केलेली होती, त्यामुळं असा विचार केला की आता फक्त ओटा क्लीन करू. रांगोळीचीही तयारी करायची होती मला. हे मी जो आहे MDFचा साचा आणलेला होता आणि हा साचा मी 3 वर्षापूर्वी घेतलेला होता मीशो ॲपवरून. तर हा साचा तेव्हा मला 150 रुपयाला मिळालेला. मला रांगोळी फारशी काही चांगली काढता येत नाही, म्हणून मी जे आहे ना असा हा साचा घेतला आणि हा तयार करत होते. शार्वी ही मध्ये लुडबुड करत होती, तिचं जे होतं ना की तिलाही रांगोळी काढायची होती. मग मी तिला TV लावून दिला, TV बघत होती. परंतु काय झालं ना, मी रांगोळी काढत होते आणि बघता बघता जे आहे ना तिचं लक्ष टीव्हीकडे होतं. त्या गडबडीमध्ये तिचा जो आहे ना रांगोळीला पाय लागला. तर रांगोळीला पाय लागल्यामुळे सर्व रांगोळी जी आहे ना मिक्स झालेली होती, सर्व कलर एकमेकांमध्ये मिक्स झाले. आता मला ही रांगोळी टाकूनही देता येत नव्हती, म्हणून जे आहे मी परत त्याच कलरवरती अजून कलर भरले. त्यामुळे जे आहे ना फायनली माझी रांगोळी झाली आणि ह्याच्यामध्येच माझं डबल काम झालं, म्हणजे डबल काम वाढवलं. नंतर मी गेले होते डेअरीमध्ये, तिथून जे आहे मी रबडी घेऊन आले. पनीरची भाजी केली आल्यानंतर त्याच्यासाठी मी हा पनीरचा बटर मिक्स मसाला वापरला होता, एव्हरेस्टचा आलेला, आणि मस्त छानशी अशी भाजी बनवली. कुकर लावलेला होता, पीठ मळलेलं होतं. त्यानंतर बाहेर रांगोळी, तर साच्याच्या साहाय्यानेच इथेही छानशी अशी रांगोळी काढली. झेंडूची फुलं आणली ती त्या पाकळ्यांच्या साहाय्याने ही छानशी अशी रांगोळी सजवली. मस्त अशी रांगोळी काढली दिवाळीच्या डेकोरेशनसाठी.
आता मला खूप वेळ गेलेला होता हे रांगोळीच्या मध्ये, कारण शार्वीने माझी रांगोळी खराब केली आणि त्यानंतर मी ही रांगोळी काढली. माझा खूप वेळ गेला, म्हणून जे आहे ना आता मला पटकन आवरायचं होतं, कारण laxmipoojanचा जो मुहूर्त होता ना तो 8:15पर्यंतचाच होता. तर ही छानशी अशी मी रांगोळी काढली, म्हणून आई मला उशीर होऊ नये म्हणून हेल्प करत होत्या. तर त्यांनी जे आहे ना इतर तयारी वगैरे करून ठेवली, जसे की दिवे वगैरे भरणे आणि बाकी तयारी केली. मग मी माझं आवरून घेतलं. तर मी ही छानशी अशी साडी घेतली laxmipoojanसाठी, तयारी करून घेतली. त्यानंतर मी ही पूजा मांडली. तर ही अशा प्रकारे आम्ही दरवर्षी laxmipoojanची पूजा मांडतो. त्यामध्ये मी एक कलशही मांडते, जशी आपण vaibhavlakshmiची पूजा करतो ना प्रकारे मी ही vaibhavlakshmiची पूजा मांडलेली होती आणि कलशही मांडलेला. त्याचबरोबर महालक्ष्मी गणपतीचीही पूजा करतो. कुबेर यंत्र एक आणलेलं होतं मी, तर त्याचीही पूजा केली, श्रीयंत्राचीही पूजा केली. आणि इथं जे आहे ना मी पुस्तकामधून कथा वाचली. त्यानंतर जे आहे ना आम्ही आरती केली, सगळ्यांनी मिळून जे आहे घरातल्यांनी आरती केली. पूजा म्हणलं की थोडंफार उशीर होणारच, परंतु वेळेवर पूर्ण करायची होती पूजा, म्हणून घाई गडबडीत मी स्वतःचं काही आवरलेलं नव्हतं, फक्त साडी घातली होती, केस केलेली होती. आधी पूजा करून घेतली आणि मग नंतर म्हणलं की आपण आवरू, म्हणून आधी सगळ्यात आधी पूजा, नंतर जे आहे ना नंतर मी मेकअप केला. त्याचा व्हिडिओ काही मी इथं बनवलेला नाही आहे, कारण गडबडच इतकी असते ना laxmipoojanला, एखादी गोष्ट जी आहे ना ती राहून जाते. Laxmipoojan म्हटलं की खूप सारी तयारी असते. तुमच्याही घरी अशीच गडबड झाली असेल आणि तुम्हीही laxmipoojan कसे केले ते कमेंट्स करून नक्की सांगा आणि तुम्हाला ही पूजा कशी वाटली laxmipoojanची तीही कमेंट्स करून नक्की सांगा. त्यानंतर जे आहे ना आम्ही घरातले सगळ्यांनी मिळून आरती केली.
जय देवी जय महालक्ष्मी
त्याला या ना पण राहू दे ना.
जय देवी जय ताराशक्ती अगम्य शुभच्छा गौरी सत्यमती प्रकृती निर्गुण निर्धार गायत्री बीज निर्वाण प्रकटे पद्मावती धर्मचारी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी व्यापक मूर्ती जय देवी जय सतरा कर्माच्या ओळी लीला अखिल माते माते तुझे प्रेमे आलिंगनानंदे पूजा भारे वाळी नमने त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधू सखा त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव. कायेन वाचा.
हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गणपती बाप्पा.
laxmipoojan झालं आणि शिवांश लगेच बाहेर पळाला, कारण त्याला फटाके वाजवायचे होते. त्यांना ना अशी घाई असते नेहमीच की कधी फटाके वाजवून असं होतं, कारण त्याचं खूप वेळापासून चालत होतं, चल ना मामा फटाके वाजवू, पण त्याला पूजेसाठी आणि आरतीसाठी थोडा वेळ थांबवून घेतलं होतं. त्यानंतर तो फटाके वाजवायला गेला आणि मुलांना कसं असतं ना, घाई असते फटाके वाजवायची. दिवाळीसाठी जे आहे ना, माझ्या जाऊबाई आल्या होत्या शुभेच्छा देण्यासाठी. त्यांना आल्यानंतर त्या फराळही घेऊन आल्या होत्या आणि हळदी कुंकूही लावलं. सगळ्यांनी मिळून खूप साऱ्या गप्पा मारल्या, खूप असे फोटो काढले. प्रत्येक दिवाळीला आम्ही एकत्र येतो आणि दिवाळी साजरी करतो. त्याचप्रमाणे एकमेकांना शुभेच्छा देतो, आशीर्वाद घेतो. दिवाळी सेलिब्रेशन होते, मुलंही खूप एन्जॉय करतात. नंतर पुन्हा एकदा मुलांचं जे आहे ना फटाक्याचं चाललं होतं, मग आम्हीही बाहेर जाऊन थोडेसे फटाके वाजवले आणि मुलांकही लक्ष देत होतो, कारण आता कसं आहे ना, फटाके खूप वाजवतात दिवाळीमध्ये मुलं, पहिल्यासारखं नाही आहे. खूप फटाके हवे असतात, म्हणून आपणही काळजीपूर्वक लक्ष दिलं पाहिजे मुलांकडं. तर त्याच्यासाठी जे आहे ना, आमच्या घरातील एक माणूस बाहेर मुलांसाठी थांबलेलाच होता की मुलं किती फटाके वाजवतात हे लक्ष देण्यासाठी. आणि सगळ्यात शेवटी आम्हीही खूप फटाके वाजवले. आणि दिवाळी म्हटलं तर एक चांगला असा व्हिडिओ झालाच पाहिजे. मग आमच्या दोघांचा हा असा एक व्हिडिओ काढला, ट्रेंडिंग व्हिडिओ. परंतु हा व्हिडिओ काढण्यासाठी आम्हाला 4 ते 5 वेळा टेक करावा लागला. आणि ही पहा, अशा प्रकारे आम्ही laxmipoojanची जी आहे ना पूजा मांडलेली होती. असा हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्स करून नक्की सांगा. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल ना तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि एक छोटी छानशी कमेंटही करा की हा व्हिडिओ कसा वाटला ते, आणि तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. दिवाळीसाठी मी ही जी साडी घातलेली होती ही आहे राजहंस पैठणी, शुभम पैठणी येवला यांच्याकडून घेतली आणि ही साडी मी ऑनलाईन घेतलेली आहे. त्यांचा यूट्यूबला लाईव्ह असतो, त्या लाईव्हला व्हिडिओ बघून मी ही साडी ऑर्डर केली होती. यांच्याकडून मी साधारणतः 8 ते 10 साड्या घेतलेल्या आहेत, त्याही अतिशय सुंदर साड्या आलेल्या आहेत.
ह्या साडीबद्दल तुम्हाला अजून काही प्रश्न विचारायचे असतील कमेंट्स करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्स करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला असेच भरभरून प्रेम द्या. Thank you so much पुन्हा एकदा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. Bye bye.